श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जर तुम्हाला जॉब मिळत नसेल, इंटरव्ह्यू देऊन देऊन थकला असाल किंवा तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी तयार झाली असेल की मला जॉबच मिळत नाही आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जॉबसाठी अशा काही साध्या सोप्या मी तुम्हाला असे उपाय सांगणार आहे जे केल्यामुळे तुमचे 100% काम बनेल, तुम्हाला 100% जॉब मिळेल. परंतु ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही विश्वासाने करायला हव्या. आता कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे की तुमच्याकडे जॉबसाठी कोणती ना कोणती स्किल आवश्यक आहे. डिग्री असेल किंवा तुम्ही कोणता कोर्स केलेला असेल तरीसुद्धा तुमच्यामध्ये कोणतं तरी स्किल हवं किंवा तुमचा कॉन्फिडन्स लो झालेला नसला पाहिजे. म्हणजेच याच्यासाठी तुम्हाला स्वतःमध्ये काहीतरी बदल करायला हवा. आपण जर असे साधे साधे आणि छोटे उपाय केले तर आपल्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल नक्कीच वाढतो आणि आपल्याला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन येत नाही. चला तर मग आपण बघूया पहिला उपाय. पहिल्या उपायामध्ये तुम्हाला हँडशेक करतानाचं एक चित्र तुम्हाला गुगलवरून घ्यायचं आहे आणि ते चित्र तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती स्क्रीन सेवर म्हणून ठेवायचं आहे किंवा तुम्हाला त्या चित्राचं झेरॉक्स काढून ते झेरॉक्स तुम्हाला दिसेल अशा ठिकाणी तुमच्या बेडरूममध्ये किंवा घरामध्ये तुम्ही कुठेही लावू शकता, जे तुम्हाला रोज दिसलं पाहिजे. ह्या उपायाने तुम्हाला नक्कीच नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी येतील. त्याच्यानंतर दुसरा उपाय असा आहे. दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला लागणार आहे एक ग्लास, कोणताही काचेचा, स्टीलचा किंवा प्लास्टिकचा. त्या ग्लासामध्ये झोपण्यापूर्वी तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर त्या ग्लासामध्ये तुम्हाला फुलवाल्या 4 लवंगा टाकायच्या आहेत. त्या 4 लवंगा टाकल्यानंतर तो ग्लास हातात घेऊन तुम्हाला बोलायचं आहे की तुम्हाला कोणता जॉब हवा आहे. तुम्हाला जर माहिती असेल कॉन्फिडंट किंवा किंवा कन्फर्म तुम्हाला माहिती आहे की हा जॉब मला हवा आहे, तर त्या जॉबचं नाव घेऊन तुम्हाला बोलायचं आहे की हा जॉब मला मिळालेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यासोबतच तुम्हाला हे बोलायचं आहे की हा जॉब मला एवढ्या एवढ्या सॅलरीसोबत मिळालेला आहे, म्हणजे या जॉबमध्ये मला एवढी एवढी सॅलरी मिळालेली आहे. तर हे वाक्य तुम्हाला जेवढे वेळा बोलायचं आहे तेवढ्या वेळा बोलायचं. तो ग्लास तुमच्या उशाच्या थोडंसं लांब ठेवायचा आणि झोपून जायचं. झोपल्यानंतर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर तुम्हाला मोबाईल बघायचा नाही आहे. उठल्या उठल्या मोबाईल हातात घ्यायचा नाही आहे. उठल्यानंतर तुम्हाला तो ग्लास घ्यायचा आहे. तो ग्लास घेतल्यानंतर त्या ग्लासाकडे बघून तुम्हाला जे तुम्ही रात्री झोपताना बोलला होता ते सकाळीसुद्धा बोलायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला हात धुवायचे आहेत. बेसिनमध्ये जाऊन त्या पाण्याने तुमचे हात धुवा. हात धुतल्यानंतर जे पाणी राहिलं असेल ते पाणी तुम्ही झाडाला ओतून टाका.
त्या लवंगा काढून जर ते पाणी तुम्ही बेसिनमध्ये पूर्ण ओतलं तरीसुद्धा चालेल. असा आहे हा छोटासा उपाय. त्याच्यानंतर तुम्हाला तिसरा उपाय सांगणार आहे, तो खूप सोपा आहे आणि तुम्हाला या तिन्ही उपायांमधून तुम्हाला नक्की काही ना काहीतरी फायदा होईल, तर हे उपाय नक्की करा. तिसरा उपाय आहे, तुम्हाला आपल्या डाव्या हातावरती एक दोन मी एंजल नंबर देणार आहे. ते एंजल नंबर तुम्ही तुमच्या डाव्या हातावरती लिहायचे आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे ग्रीन पेन. ग्रीन पेनाने जर तुम्ही हे नंबर लिहिले तर तुम्हाला नोकरीचे, जॉबचे किंवा तुमचा जॉब तुम्हाला चेंज करायचा आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर हा नंबर पहिला नंबर आहे 454545, 3 वेळा 45, 45 45 45 असा हा नंबर तुम्हाला डाव्या हातावर लिहायचा आहे. त्याच्यानंतर डाव्या हातावर म्हणजे कुठेही लिहा, तळ हातावर लिहा. तळ हातावर तर लोकांना दिसेल असं आपल्याला वाटत असतं, त्याच्यामुळे तुम्ही शर्टा आतमध्ये किंवा तुमच्या डाव्या हातावर पूर्ण हातावरती जिथे कपडे तुमचा पूर्ण बाहीपर्यंत कुठेही लिहू शकता. त्याच्यानंतर दुसरा नंबर, त्याच्याच खाली दुसरा नंबर तुम्हाला लिहायचा आहे 5600, 5600. हे दोन नंबर तुम्हाला ग्रीन पेनाने लिहायचे आहेत. दररोज जोपर्यंत तुम्हाला जॉब मिळत नाही, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हे नंबर तुम्हाला लिहायचे आहेत. यासोबतच मी तुम्हाला देणार आहे एक चांट करण्यासाठी तुम्हाला एक एंजल नंबर स्विचवर्ड देणार आहे. स्विचवर्ड ज्याला आपण बोलतो, तर तो स्विचवर्ड तुम्हाला रोज बोलायचा आहे. जोपर्यंत तुमचं काम होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा स्विचवर्ड बोलायचा आहे. तो मी स्क्रीनवर सुद्धा देत आहे. विक्टरी अचिव्हमेंट, विक्टरी अचिव्हमेंट हा तुम्हाला स्विचवर्ड दिलेला आहे. तो स्विचवर्ड जर तुम्ही रोज बोलला तर तुम्हाला जॉब मिळण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तर आजचे हे जे उपाय आहेत ते नक्की विश्वासाने आणि आत्मविश्वासाने करा. आणि कुठेही तुमचा आत्मविश्वास कमी होत चालला असेल तर तुम्ही एक त्या मुंगीकडे बघा, जी मुंगी एवढं मोठं वजन घेऊन एवढा छोटासा जीवसुद्धा जेवण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असते. तर यावरून आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे की आपला कॉन्फिडन्स कुठेही लो होऊ द्यायचा नाही. आणि दिवसभरामध्ये हा एक असा उपाय आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनमधला, दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्या गोष्टींबद्दल धन्यवाद करायला शिका. कोणत्याही गोष्टीबद्दल तुम्ही दिवसातून एकदा जरी ग्रॅटिट्यूड केला, धन्यवाद दिला देवाला, देवाने जे आपल्याला शरीर दिलेलं आहे ते शरीराबद्दल तुम्ही धन्यवाद द्या. देवाने आपलं हृदय चालू ठेवलेलं आहे त्याबद्दल तुम्ही देवाला धन्यवाद द्या. आपले श्वास चालू आहेत, काहीही न कर.